जय हिंद. मुबारक शेख नाव आहे माझं. जस्ट एक प्रेस कॉन्फरन्स झाली, त्यामध्ये रामनगर पोलीस स्टेशनचे PI यांच्यावर खूप गंभीर आरोप करण्यात आले. आपल्यासोबत आम आदमी पक्षाचे राजू कुडे आहे. चला यांच्यासोबत बोलूया आणि जाणून घेऊया. काय म्हणाल राजू भाऊ, काय झालं काल प्रकरण आणि काय आहे नेमकं प्रकरण, काय झालं?
काल जुना चौक या ठिकाणी एक अपघात झाला होता, ज्या अपघातातील पीडित कुटुंबाला न्याय देण्याकरिता आम्ही त्या ठिकाणी रस्त्यावर बसलो होतो चक्काजाम करून. तर त्या ठिकाणी रामनगर पोलीस स्टेशनचे PI यांनी ज्याच्या चुकीमुळे त्या ठिकाणी त्या मुलाचा मृत्यू झाला त्या आरोपीला पकडण्याच्या ऐवजी त्यांनी त्याला न पकडता माझ्या कॉलर पकडून त्या ठिकाणी मला पोलीस व्हॅनमध्ये दाबण्यात आले आणि मला ते म्हणाले का तुमचं कोणी मेलं का या ठिकाणी, तू कशाला या ठिकाणी आंदोलन करते. तर हे कशा अशा पद्धतीचं दडपण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी रामनगर पोलीस स्टेशनचे PI Asif Raza Shaikh यांनी केला. बलकी जो व्यक्तीच्या हाताने जे अपघात झाला तो रेतीचा त्याचा व्यवसाय आहे. त्या ठिकाणी त्याच्या पोंभुर्णा मार्गावरून त्याचे रेतीचे ट्रक हायवा जे आहे तेथून ये जा करतात, त्याला सुरक्षा पोहोचवण्याचं काम या ठिकाणी कुठेतरी पोलीस प्रशासन करते. ज्या ठिकाणी त्या व्यक्तीचा दरवाजा खोलल्यामुळे त्या दरवाजाला शेंदून तो मुलगा खाली पडला आणि चुकून त्या ठिकाणी बस ST महामंडळाच्या बस त्याच्या डोक्यावरून गेली आणि त्याचा त्यामुळे मृत्यू झाला. तर ज्याची त्या धार चालकाची त्या ठिकाणी चूक होती त्याचे कॉलर पकडून तो भारतीय जनता पार्टीचा जिल्ह्याचा उपाध्यक्ष आहे म्हणून त्याला वाचवण्याचं काम पोलीस प्रशासनाने त्या ठिकाणी केलं. त्याच्या माझ्यासमोरच माननीय पोलीस निरीक्षकांना आसिफ राजा शेख साहेबांना आमदार साहेब देवराव भोंगळे, हरीश शर्मा या नेत्यांचे त्या ठिकाणी त्यांना वाचवण्यासाठी फोन येत होते का या माणसाची या ठिकाणी गलती नाही म्हणून.
पोलीस अधीक्षक यांनी काय म्हटले तुम्हाला या प्रकरणावर बोलले नंतर?
हा, ते पोलीस आसिफ राजा शेख म्हणत होते की आम्हाला वरून दबाव आहे आमच्यावरती का आम्ही या ठिकाणी का आम्हाला या ठिकाणी तुम्ही ज्या पद्धतीनं या ठिकाणी आंदोलन करताय ते आम्हाला थांबवायचं आहे, तो अशा पद्धतीनं करू नका. आमचं काम आहे ज्या ठिकाणी आंदोलन कोणी करत असेल तर आम्हाला ते चक्काजाम आम्हाला रस्ता क्लिअर करून देणे आहे, तर मी माझी ड्युटी करत असं त्यांचं म्हणणं होतं. पण हे कशा पद्धतीची ड्युटी आहे? तुम्ही एखाद्या गोरगरिबाचा न्यायासाठी जर राजकीय पक्षाचे नेते जर रस्त्यावर उतरत असेल आणि तुम्ही राजकीय पक्षांची अवमानना करत असेल, त्याची कॉलर पकडून तुम्ही त्याला खिचत असाल एका गुंडासारखे, तर ही तुमची अशा पद्धतीचं बिलकुल आम्ही खपवून घेणार नाही. लोकशाहीमध्ये अशा पद्धतीचं वागणूक कोणीच कोणालाच पटणार नाही.
कोणत्या मागण्या घेऊन बसले होते तुम्ही तिथं आंदोलनावर?
आमच्या छोट्याशा मागण्या होत्या. त्या ठिकाणी ज्या कुटुंबाचा प्रमुख ज्या ठिकाणी मरण पावला त्याची गरोदर पत्नी आणि त्याची त्याला लहानशी मुलगी आणि एक म्हातारी त्याची विधवा आई हे आज त्यांनी आपल्या पाठीमागं सोडून गेलेलं आहे. तर त्याच्या कुटुंबाला आर्थिक मदत म्हणून 10 लाखाची एक छोटीशी सहायता मदत मिळून द्यावी. मग ते मुख्यमंत्री सहायता निधीतून असेल किंवा कोणत्या ना कोणत्या पद्धतीतून तो मार्ग काढता आला असता त्या ठिकाणी बसून. आणि दोन मागण्याच्या मागणी 2 वर्षापासून त्या ठिकाणी आम्ही त्या ठिकाणी ब्रेकरची मागणी आम्ही सतत आम आदमी पार्टीच्या वतीने आम्ही घेऊन चाललो आहे की या ठिकाणी ब्रेकर द्या, ब्रेकर द्या. मागच्या वर्षी दोन लोक त्या ठिकाणी मरण पावले, बाप लेकाचे मृत्यू त्या ठिकाणी झाला टू व्हीलरनी. तर या ठिकाणी त्यापासून आम्ही मागणी करतो की ब्रेकर द्या, गतीला रोधक लागेल. शहरामधून तालुक्यातून येताना शहरामध्ये एकही ब्रेकर त्या ठिकाणी नाही आहे. तर रहदारीचा जुना चौक हा रहदारीचा ठिकाण आहे, भविष्यामध्ये मोठी दुर्घटना होऊ शकते. आज त्या ठिकाणी घटना घडली, मग याचा दोषी कोण आहे? तर त्याची दोष तयार करा, जिम्मेदारी तय करण्याकरिता आम्ही त्या ठिकाणी बसलो होतो.
SP साहेब का म्हणले या प्रकरणावर?
SP साहेबांना मी स्पष्टपणे त्या ठिकाणी म्हटलं, मी माझं जे दुःख होतं, जे माझ्यासोबत जे घटना आसिफ राजा शेख यांनी जे माझ्यासोबत जे वागणूक दिली, त्याचा मी त्या ठिकाणी निषेध केला. मी त्यांना म्हटलं का सर, आसिफ राजा शेख साहेबांनी आपल्या पियाने मला माझी कॉलर पकडून त्या ठिकाणी मला डिटेन केलेलं आहे. अशा पद्धतीनं मला आत्तापर्यंत आम्ही आंदोलन शहरामध्ये केलेलं आहोत. अशा पद्धतीनं कोणत्याही आतापर्यंतच्या पोलीस अधिकाऱ्यांनी आमच्यासोबत अशी वागणूक केलेली नाही. या ठिकाणी आम्ही न्यायिक मागण्या घेऊन त्या ठिकाणी बसलो होतो. शांतपणे आमचा आंदोलन त्या ठिकाणी चालू होता. प्रशासकीय अधिकाऱ्यांना बोलून त्या ठिकाणी मार्ग सोडवता आला असता, परंतु एखाद्या एक गुन्हेगारासारखा तुम्ही माझी कॉलर पकडून त्या ठिकाणी डांबून राहिलेला. त्या ठिकाणी जर व्यवस्था जर चिघळली असती, बाय काय कोणी जर गोटे दगडफेक झाली असती, कुणाची जीवितहानी झाली असती, तर त्याचा जिम्मेदार कोण राहिला असता? का पोलीस प्रशासनाने ही जिम्मेदारी स्वतः स्वीकारली असती? का पोलीस प्रशासन अशा अधिकाऱ्यांचं जे हुकुमशाही आहे, दंडुशाही आहे, हे खपवून घेतील का अशा अधिकाऱ्यावर ते कारवाई करतील? आता हे पाहण्यालायक आहे. आम्ही त्याच्यावरती आता आम्ही लक्ष देऊन बसलेलो आहे. जर याच्यावर कारवाई नाही झाली तर आम्ही आमच्या पद्धतीने मग आंदोलन करू.
ठीक आहे, तर हे आपल्यासोबत होते आम आदमी पक्षाचे. आता सगळ्याचं लक्ष याकडे लागलेलं आहे. आता बघू यावर अधीक्षकांचा काय निर्णय येतो. आपण पाहत होतो Chandrapur media 24. जय हिंद.
30/9/2025 रोजी जुनोना रोडवर एक अपघात झाला. त्या अपघातामध्ये एक 33 वर्षाचा मुलगा जागेवर मयत झाला. त्यामुळं त्या ठिकाणी राजू कुडे, त्याचबरोबर त्यांचे सर्व नातेवाईक हे सगळे तिथं आलेले होते आणि एका बाजूला रस्ता पूर्ण जाम बसले होते आणि पूर्ण रोड सगळा जाम झालेला होता. आम्ही जे आहे ते त्यांना विनंती केली की जाणारे येणारे लोक असतात, रुग्ण असतात, लहान मुलं आहेत, त्यांचे हाल अपेष्टा होत आहेत, तर आपण एक बाजू रिकामी ठेवावी म्हणून आम्ही एक बाजू रिकामी केली. परंतु राजू कुडे व त्यांच्याबरोबरचे असलेले 5-7 लोक रस्त्याच्या मधोमध पूर्ण रस्ता अडवून बसल्यामुळं आणि कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होण्याची शक्यता असल्यामुळं आम्ही जे आहे ते रस्ता जो आहे आणि जाणाऱ्या जनतेची व्यवस्थितपणे जाणाऱ्या लोकांची सोय व्हावी म्हणून आम्ही जे आहे ते त्यांना तिथनं उचलून नियमानुसार उचलून रस्ता चालू केलेला आहे. जे राजू कुडेने जे आमच्यावर केलेले आरोप जे आहेत ते सर्व चुकीचे आणि खोटे.